नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यापूर्वी 400 रुपये किलोने मिळणारा लसणाचा दर आता घसरला असून 160 ते 200 रुपये किलोने लसूण विक्री होत आहे. लसणाचे दर वाढले असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक गणित बिघडलं होतं, परंतु आता लसणाचे दर उतरल्याने सर्वसामान्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. लसणाचा दर वाढला असल्याने शेतकऱ्यांना 2 पैसे अधिक मिळाले होते, परंतु आवक वाढल्याने लसणाचे दर पुन्हा घसरले आहेत. मार्केटमध्ये गावरान लाल लसूण, पांढऱ्या लसूणची रोज 100 ते 300 क्विंटलपर्यंत आवक होत आहे. ज्या प्रकारे माल असतो त्या प्रकारे लसणाचा भाव आहे. लसूण हा वर्षातून एकदाच निघणारे पीक असल्याने त्याच्या भावात चढउतार होत असतो. दिवाळीमध्ये लसणाची लावणी करण्यात येते, त्यामुळे यावेळी बाजारात लसूण उपलब्ध नसल्याने जो काही साठवलेला लसूण बाजारात येतो त्याला चढा भाव मिळतो. त्यानंतर संक्रांतीनंतर नवीन लसूण बाजारात उपलब्ध होत असल्याने लसणाचे भाव हे कमी होत असतात. आता लसणाच्या काढणीला वेग आला असल्याने आणखी दर घसरण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे आणि साधारणतः पुढील महिनाभर हाच दर कायम राहील, परंतु जून महिन्यात सीझन संपल्यानंतर पुन्हा भाव वाढण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात आली आहे.
नंदुरबार मार्केटमध्ये गावरानी हा लाल लसूण येतो. हा बारीक, फुटका आणि मोठा अशा तीन प्रकारचा लसूण असतो. यात लसूणची आवक ही 100 ते 300 कट्टे रोज असते आणि त्याचा भाव वेगवेगळा असतो. जसा हा बारीक प्रतीचा माल असला तो 50 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत जातो आणि जो चांगला प्रतीचा माल आहे तो 100पासनं 100, 150, 175 किंवा जास्तीत जास्त 200 रुपये पर किलोपर्यंत आहे. आणि हा भाव कलरवर डिपेंड असतो. मालची साईज जशी मोठी, कलर जितका जास्त तितका त्याचा भाव जास्त. कमी कलरवाला माल हा मोठा जरी राहिला तरी तो 100 125च जातो आणि कमी कलरवाला माल हा साईजने बारीक जरी राहिला पण कलर जास्त असल्यामुळे त्याला भाव व्यवस्थित भेटतो. तर आपल्या इथं जी आवक आहे ती अशाप्रमाणे आहे आणि सध्या सीजनमध्ये ही फुल आवक इतकीच असते.
आजचा भाव काय लसणाचा?
आजचा भाव 100 ते 200 गेलेला आहे.
आणि आता मागील महिन्यामध्ये 400 रुपये लसूण होता, आज 100 रुपये, एवढा डिफरन्स काय झाला?
नाही, तो हा डिफरन्स म्हणून झाला का लसूण हा वर्षातनं एकदा निघणारं पीक आणि हा पीक निघतो होळीच्या पूर्वी. लावणी होती दसऱ्यावर. आता दसरा ते दिवाळी लावणी पिरियडमध्ये लसूण संपतो. मग तो कितीही भाव दिला तरी आपल्याला लसूण लावणीसाठी सुद्धा मिळत नाही. म्हणून दसरा ते जानेवारी हा पिरियड मार्केटमध्ये लसूण नसण्याचा पिरियड आहे आणि नसण्याच्या पिरियडला काही भाव दिला तरी माल उपलब्ध होत नाही आणि माल निघणं सुरू होतं हा संक्रांतीनंतर. संक्रांतीनंतर जशी जशी होळी आणि आखात्री येत जाते मालाची आवक पण वाढत जाते आणि रेट पण कमी राहतात.
आता आजचा भाव हा किती दिवस असाच कंटिन्यू राहील?
हा भाव इथनं मागच्या 15 दिवसापासून सुरू आहे, तरी पुढील 15 दिवस अंदाजित हाच भाव राहण्याची शक्यता आहे. नंतर सीजन संपेल, सीजन संपल्यावर मालाची शॉर्टेज झाली तर शॉर्टेज नंतर परत भाव वाढतात. आणि दरवेळेस ज्या शेतकऱ्यांना पैशांची गरज नसते किंवा माल सांभाळून ठेवावा असतं ते सांभाळतात आणि तेच शेतकरी तो माल 200 रुपयापासनं तर 300 रुपयापर्यंत पावसाळ्यात विकतात, कारण की पावसाळ्यात लसूण हा जमिनीतून निघत नाही, तो एकदा निघून गेलेला असतो आणि नंतर तेजीचा पिरियड असतो पूर्ण.
अक्षय उत्तम बोगडे. मी तो होलसेल माल विकतो लसूणचा. तर आज लसूणचा भाव जो आहे म्हणजे खूप वाढला आहे यावर्षी. म्हणजे पाणी कमी, मग यामुळे खूप लसूणचा भाव आता कमीत कमी 160-70 रुपये जातो आहे लसूण. म्हणजे अजून याच्यापेक्षा मोठा माल घेणार तर 180-200 रुपयांपर्यंत जाऊ राहिला लसूण. असं आहे. जे लाल लाल कांदे असते, गुलाबी कांदे असते, हायब्रिडमध्ये इंदोरचा माल असतो पांढरा लहान मोठा, जसं घेणार तसं आहे. सीझन आहे ना भाऊ, सीझनमध्ये माल खूप निघतो, त्याच्यामुळं
आणि ते.
भाव असा वाढला आहे की लसण नाही आहे मार्केटमध्ये सध्या. आता पाणी पडून गेला आहे म्हणून शेतकऱ्याकडे माल पाणी नसल्यामुळे आता काय आता असं आहे.
Loknayak news.